Sweet Kitchen मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे तुपातला शिरा. सर्वप्रथम मी रवा भाजून घेत आहे. त्याच्यामध्ये थोडं थोडं तूप टाकून रवा चांगला खमंग भाजून घेत आहे आणि रवा ना मंद आचेवरती भाजून घ्यायचा, जास्त करपून हे द्यायचा नाही. आता रवा भाजून झालेला आहे. मी असं ताटलीमध्ये काढून घेत आहे. त्याच्यानंतरनं पाणी ओतत आहे. रव्याला लागेल एवढंच पाणी ओतायचं. त्याच्यामध्ये साखर टाकायची. साखर साखर टाकून झालं की नंतर ना त्याच्यामध्ये थोडंसं मीठ, चवीनुसार मीठ टाकायचं आणि वेलची, दोन तीन वेलच्या. पाण्याला चांगली उकळी आणून द्यायची. मग त्याच्यामध्ये रवा असा सोडायचा. रवा असा सोडला, थोडंसं दोन मिनटं हलवायचं आणि त्याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं. झाकण ठेवलं की ना मस्तपैकी असा त्या ड्रायफ्रूट तयार करून घ्यायचे. झाकण काढून घ्यायचं. झाकण काढल्या बघा रवा किती मस्त असा फुलला आहे, छान. आणि मग वरनं त्याच्यामध्ये थोडंसं हलवून त्याच्यामध्ये मग थोडंसं ड्रायफ्रूट टाकून घ्यायचं. ड्रायफ्रूट टाकून झाल्यानंतरनं परत दोन तीन मिनटं त्याच्यावरती असं झाकण ठेवून द्यायचं. झाकण एक दोन तीन मिनटं ठेवलं की मग दोन मिनटांनी झाकण काढले की बघा रव्याला कशी मस्तपैकी अशी वाफ आली आणि रवा असा मऊ छान शिजलेला आहे. किती मस्त म्हणजे प्रसादाच्या शिऱ्यासारखा अगदी शिरा झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती असा मऊ आणि छान झालेला आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता मी प्लेटमध्ये शिरा काढून घेत आहे आणि तुम्ही बघू शकता किती मऊ असा शिरा आणि मस्त झालेला आहे. थंडीच्या दिवसामध्ये असं शि शिरा नाश्त्याला खाल्ल्यामध्ये तो आणखी पौष्टिक असतो. धन्यवाद. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.